ते असं कोणतं गाणं म्हणायचं? असं गाणं म्हणायचं भारी की तिथं आहे ना, चांगलं वाटलं पाहिजे ना लोकांना. कोणतं गाणं म्हणायचं? म्हण ना तुझ्या मनात. तुला जे गाणं येईल ते गाणं म्हण. असं गाणं म्हण भारी बघ, कारण झकास गाणं म्हण. असं मनात जोरशी म्हण, असं लगे आवाज गेला.
कोणतं म्हणू पण?
जोरशी म्हण, तुला काय म्हणायचं ते.
नोटात नोट बाई उठून दिसती शंभराची निळी. त्या पैशाच्या हालाचा मला फिकी सोन्याची साखळी. साल्या नोटात नोट बाई उठून दिसती शंभराची निळी.
जरा भाकर खाल्ली असेल याच्यात जरा भाकर.
साल्या नोटात नोट बाई उठून दिसती शंभराची निळी. त्या पैशाच्या हालाचा मला फिकी सोन्याची साखळी. फिकले असूया राजा घेतोय त्या पैशाची मजा. भिकाली असूया राजा घेतोय त्या पैशाची मजा.
अग नांदन नांदन.
अग नांदन नांदन
होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. हा, परत कोणतं? हे ते याच.
भावड्या तुला बोलवलंय.
गपरे. हा, बोलू दे. जाय तू निघ. पुंगळ पुंगळ म्हण त्याला.
पुंगळा.
ते हे गाणं म्हण ना ते, हाडाने दुखती या दाढ सजनी रश रश वाढ येते का? कचकच कांदा कापताना बोटी चुलीत वाचवली.
कचकच कांदा कापताना बोटा चुलीत वाचवली. हाताला चटका लागला तर मी गलाई सापवली.
तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई सोसलं.
तुला तरी सांगा का नाही?
पाहुणं.
बिर्याणी खाल्ली काय खिमावाला काय? बिर्याणी खाल्ली काय खिमावाला काय? पक्याला झालं माझ्या कारण मी चुली पेटवली.
नमस्कार.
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 मी भाऊसाहेब.
भाऊसाहेब.
सक्षम.
सक्षम.
सम्यक.
सम्यक.
मधुकर.
मधुकर.
आदुले.
आदुले.
आदुडे.
आदुले.
तुमचं आडनाव आदुडे का?
हा.
आणि आमचं काय?
आदुले.
आदुडे आमचं, तुमचं आदुळे.
आदोळे.
आदुडे.
आदुले.
त्या बापाचं नाव सांग बरं काय?
मधुकर.
तो नाव काय आहे सांग.
सम्यक.
आणि तुला भाऊ काऊन म्हणते?
भाऊ.
काऊन म्हणते? काऊन म्हणते भाऊ तुला?
आधी म्हणून मारते.
तुम्ही गप बसा ना, मग ते गाणे म्हणत नाही ना. भाऊ म्हण परत एक गाणं.
गाणं म्हणायचंय का?
गाणं म्हणायचं ना. कोणतं गाणं म्हण? ते सागरबाईचं तर आजीवरचं गाणं म्हणा मग. सागराबाई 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 म्हण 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 ना.
मम्मी.
अप्पा त्याच्या तुमच्यामुळे म्हणे ना. हा, आता घे.
सायकल बाय, सायकल बाय,
जरा भाकर खाल्ली अशी ना नरड्यात जरा.
सायकल बाय, सायकल बाय, तू पंचला वाला, सायकल बाय, सायकल बाय, तू पंचला वाला, पाखला जातो केलं तुला.
अरे ते गाणं येते तुला? प्रेमावर वरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दार करून म्हणतील.
नाही. ना, नो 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 नो.
मग कोणतं येते?
नो.
कोणतं येते मग?
डबल दुबल.
हा, दुबळ्या साऊंड फाटक्या लुगड्यात नांदली रमाई.
रमा फाटक्या लुगड्यात नांदलेला माई, त्या शालूत नटल्या ह्या नवल्या, फाटक्या लुगड्यात नांदलेला माई, या शालूत नटल्या ह्या नवल्या.
नीट बस ना जरा. आणि ते हे
कोणतं?
परत कोणतं रे? शांताबाई.
शांता शांता शांताबाई शांताबाई.
रमा खरात आहेत का बघ बरं. रमा का रमा खरात रे?
लमा हाय.
रमा का रमा खरात?
लमा हाय.
ए रमा,
कुले.
हो ना, हो ना. ए रमा,
ए लमा.
थांब, मी आत्याला व्हिडिओ टाकतो ह्यो. टाकू का? काय करते ना आत्या?
आणते.
कोणाला? मला नाही, मी आत्या म्हणलोच नाही. मी आत्या म्हणतो, तूच रमा म्हणला. आत्या कोण म्हणलंय? बरं चल जाऊ दे, तुपल्या मित्राला एक गाणं म्हणून दाखव चांगलं असं छान असं गाणं म्हण. मला असं ध्यानात आण तू त्या मनाने ना असं एक छान गाणं म्हण. ते हे नाही करे रणी, ते नाही करे भीमा कोरेगाव.
काळजावर कोल्ह नावल भीमा कोले कोल,
काळजावर कोरलं नाव आमच्या भीमा कोरे.
काळजावर कोल्ह नावल आमचा भीमा कोले, शानी नाणी पडले केकवाली, भीमा कोले गाव, काळजावर कोल्ह नावल माझा भीमा कोले गाव. शन.
आणि ते हे रे नांदन नांदन.
कोण? नांदन नांदन वतला माच नांदन, भीमाच्या संसारी कसती फुलं चांदन, असं नांदन नांदन होतला माच नांदन, भीमाच्या संसारी कसती फुलं चांदन.
जरा बळ असं आहे का नाही, असा गळा आला पाहिजे असे.
नांदन नांदन होतला माच नांदन, भीमाच्या संसारी कसती फुलं चांदन.
झालं एवढंच? काय गाणी येते तुला? इतकुशे गाणे असतात काय?
मोठे म्हणतो.
किती मोठे म्हणलास? कोणतं कोणतं गाणं म्हणलास सांग बरं मला जरा.
दुबळ.
आणि ते हे येतंय का रे? ते हे येतंय का?
कोणतं?
<coughs> परत कोणतं रे?
कोणतं? डबल कोणतं नाही.
येतंय ना.
कोणतं?
कोणतं तरी येत होतं ना तुला. बरं, काय कर माहिती का, त्या मायला आवाज, ऐ मनीषे म्हण.
मनीषा, खरंच म्हणतो मी, काय नाही तिला.
काय काय म्हणेन मनीषा?
मने.
म्हण ना गाणं, म्हण ना. क्या खूब लगती हो.
नाही.
मग मग कोणता?
काय म्हणून सांग कोणतं गाणं.
बरं बरं, बस झालं म्हणा मित्रांनो, बस झालं.
मित्रांनो, बस झालं.
हा, आता आम्ही जेवायला चाललो.
आता आम्ही जेवायला चाललो.
तुम्ही पण जेवण करायला या.
तुम्ही पण जेवण करायला या.
आणि तुझ्या हाताने बोट दाब हे असं. हम्म.